महाराष्ट्रातील बलाढ्य शिक्षक संघटना अशा विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे प्रांतीय अधिवेशन तीन आणि चार फेब्रुवारी शकुंतला फार्म्स चंद्रपूर येथे आयोजित करण्यात आले आहे. या प्रांतीय अधिवेशनात शिक्षकांच्या ज्वलंत समस्यांवर चर्चा करण्यात येणार आहे. या दोन दिवसीय प्रांतीय अधिवेशनास विदर्भातून शिक्षकांची उपस्थिती राहणार आहे. दोन दिवसीय प्रांतीय अधिवेशनास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन प्रांतीय जिल्हा कार्यकारिणी पदाधिकारी व सदस्यांनी केले आहे.
विदर्भ माध्यमिक शिक्षक संघटनेचे प्रांतीय अधिवेशन दिनांक तीन व चार फरवरी दोन हजार चोवीसला शकुंतला फार्म्स चंद्रपूर येथे संपन्न होत आहे. या हे अधिवेशन दोन दिवसाचं असून पहिल्या दिवशी संघटनात्मक बाबीवरती चर्चा व शिक्षकांच्या समस्यावरती चर्चा होणार आहे व विदर्भ माध्यमिक शिक्षक संघटनेच्या अधिकृत उमेदवाराला पाठिंबा देणाऱ्या संघटनांच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. दुसरे दिवशी चार तारखेला या अधिवेशनास डायगावणे सरांच्या अध्यक्षतेखाली अधिवेशन होत आहे. त्या अधिवेशनामध्ये ॲडव्होकेट अभिजित वंजारी, आमदार धीरज लिंगाडे आणि डॉक्टर बबनराव तायवाडे उपस्थित राहणार आहेत. आणि या अधिवेशनामध्ये राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षकांचा सुद्धा सत्कार होणार आहे. आणि या अधिवेशनात शिक्षकांच्या ज्या ज्वलंत समस्या आहेत त्या समस्यावरती चर्चा होणार आहे. तरी या विदर्भातील सर्व प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना मी निमंत्रित करतो की जास्तीत जास्त संख्येने या अधिवेशनात उपस्थित राहावे.